बातमी या संदर्भातील बबनराव लोणीकरांच्या वक्तव्यावरती विरोधक आक्रमक झाले आहेत. अंबादास दानवे यांनी लोणीकर यांच्यावर टीका केली आहे. ही ब्रिटिशांची देशी आवृत्ती आहे असं दानवे यांनी म्हटलं. लोकशाहीमध्ये ही भाषा बरी नव्हे असंही अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्यावर आता विरोधकांनी देखील टीका करायला सुरुवात केलेली आहे. ही ब्रिटिशांची आवृत्ती आहे असं म्हणत अंबादास दानवे यांनी लोणीकर यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. अंबादास दानवे यांनी केलेलं ट्विट आपण पाहतोय. ही ब्रिटिशांची देशी आवृत्ती, लोकशाहीमध्ये ही भाषा बरी नव्हे. बबनराव, कारण तुमचे कपडे बूट जनतेमुळं, आमदारकी जनतेमुळेच आहे. तुमच्या विमानाचे तिकीट जनतेमुळं, नेतेगिरी देखील जनतेमुळे आहे. विधानसभेतील स्थान जनतेमुळं, यांचं हेच बोल लक्षात ठेवा, निवडणूक येते.